हां, नमस्कार, जय गुरु. मी Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, ज्याला आपण एका शब्दावरती चिंतन करत असतो. तर आजचा आपला च आपला शब्द आहे आनंद. तर आतापर्यंत आपण चिंतन केलेलं आहे मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान, प्रेरणा, अपयश, सत्य, संशय, कीर्ती, प्रेम, निष्ठा, भक्ती, कृतज्ञता, आत्मविश्वास एवढ्या शब्दावरती आता आपण चिंतन केलेलं आहे. चला आता आपण करूया आनंद या शब्दावरती. आनंदाला समानार्थी शब्द आहे संतोष, म्हणजे सुख, हर्ष, परमानंद, समाधान, मोद हे जे शब्द आहे हे आनंदासाठी वापरले जातात. म्हणून हे शब्द माणूस आनंदात केव्हा असतो? जर मनुष्य हा तो झोपडीत असो या मालात असो, कुठेही असो, तो आनंदात जेव्हा असतो त्याचं मन प्रसन्न असेल तर. मन प्रसन्न ठेवण्यासाठी आपण नेहमी आनंदित असायला पाहिजे आणि आनंदित असायलासाठी मन प्रसन्न असायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे एकमेकाशी निगडीत असलेले कार्य आहे. म्हणून आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय म्हणतात की काय, भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, पायाकडे पहावे या झोपडीत माझ्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात की किती आनंदी आनंदकडे या झोपडीत माझ्या, या झोपडीत सतत माझा आनंद असते. म्हणून तिथे का असते आनंद? कारण की मन प्रसन्न असते. म्हणून पर मन प्रसन्नासाठी बालपणीतल्या कविता आपण आठवल्या पाहिजे. आनंदी आनंदकडे इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे. ही जी लहानपणीची कविता आहे आपण याचं वाचन केलं पाहिजे, याला आठवलं पाहिजे. अशा प्रकारे तसाच तुकारामाचा एक अभंग आहे, तोही तुकाराम, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. म्हणजे अशा प्रकारे राष्ट्र संत तुकडोजी महाराजपासून तर संत तुकडोजी तुकाराम महाराजापर्यंत सगळ्यांनी आनंदाच्या बाबतीवरती लिहिणं म्हणजे लिखाण केलं केलेलं आहे. तर आनंदाची दुसरी बाजू म्हणजे ब्र ब्रह्मानंद ब्रह्मानंद. आनंदाची दुसरी बाजू म्हणजे ब्रह्मानंद. जरा ब्रह्मानंदामुळे काय होते, पूर्णतेची भावना पूर्ण होते आपली आणि समाधानाची अवस्था प्राप्त होते आणि जीवनात आनंदाच्या लाटा येतात. तशा प्रकारे आनंदाच्या लाटा या आणायच्या असेल तर आपलं या सकाळपासून तर संध्याकाळची दिनचर्या ही योग्य आणि चांगल्या रीतीची असायला पाहिजे. सकाळी ध्यान, प्रार्थना, व्यायाम, निसर्गाच्या सान्निध्यात राहणे आणि त्याच्यानंतर आपली दिनचर्या दिवसभराचं कार्य आपण योग्य करायला पाहिजे. कुठल्याच प्रकारच्या हातून वाईट कामं घडू नये आणि सर रात्री झोपताना आनंदाने झोप लागली तर सकाळी उठल्यानंतर आपली पूर्ण आम आपण आनंदाने उठू शकतो. म्हणून या निसर्गाचे जे पाच तत्व आहेत त्याच्याशी आपण विलीन होऊन काम करायला पाहिजे.
पाच तत्वा, जसं निसर्ग पाच तत्वांनी सुरू हे झालेला आहे, त्या पाच तत्वाचं आपण पालन केलं पाहिजे. म्हणून आनंद हा आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट असते. आणि दुसरं काय आहे, आनंदाच्या विरुद्ध जर विचार केला तर दुःख आहे. जो आनंदानं राहण्याचा प्रयत्न करतो पण तसं वागत नाही, म्हणून त्याला ते दुःख प्राप्त होते. निव्वळ बोलण्यानं होणार नाही, तर त्याप्रमाणे आपल्याला कार्य करावं लागेल. म्हणून म्हणतात दुःख में, म्हणून कबीर साहेब म्हणतात, दुःख में सुमिरन सब करे, दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय. जो सुख में सुमिरन करे दुःख कहाँ कहाँ को होय. म्हणजे जर दुःख आणायचं नसेल आपल्याला तर आपलं जेव्हा सुखी जीवन असते तेव्हाच आपल्याला चिंतन करायचं, परमेश्वराचं नाव आणि चांगले कामं करायचे. आणि जेव्हा मग आपल्यावर संकट येते तेव्हा आपण देवाकडे धावा करतो आणि मग हे करू का ते करू, मग रामायण पोथी, मग दुनियाभरचे होम हवन, मग अनेक कार्य मग आपण करायला जातो. मग ज्योतिषाकडे जाण, मग घराचं दिशा दर्शवा, मग सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो जेवढं आहे तेवढं. म्हणून ते करण्यापेक्षा आपण म्हणून कबीर साहेबांनी जे म्हटलेलं आहे, दुःख में सुमिरन सब करे, म्हणजे दुःख आला का सगळं देवाचं आठवण करता, सुख में करे ना कोय, सुखी राहिला तर कोणी त्याकडे लक्ष देत नाही. आणि जो सुख में सुमरन करे, जो सुखात देवाला देवाला म्हणतो की देवा मी तुझ्यामुळे मी सुखी आहो, परमेश्वरात या शक्तीला जो कोणी मानत असेल तर तो त्यामध्ये समजा व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करेल तर त्याचे सुख कायम तसंच राहते आणि दुःख हे मग निघून जाते. नाही तर दुःख आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. चला, जय गुरुदेव. अशा प्रकारे आपण आनंद या शब्दावरती चिंतन केलं, एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण व्हावी, एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त व्हावी या दृष्टिकोनातून आपला हा छोटासा प्रयत्न असतो. चला आता आपण वातावरण बघूया. हे निसर्गरम्य असं वातावरण आहे. या वातावरणामध्ये तुम्ही दूरपर्यंत पाहिलं तर तुम्हाला एक मंदिर दिसेल. असं हे सुंदर असे जलाशय आहे आणि हे निसर्ग म्हणजे दृश्य ह्या देखावा सुंदर आपल्या नेत्रामध्ये आपण सामावून घेऊन सकाळच्या वेळेस आपण या चिंतनाला ऐकून घ्यावं. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. माझं यूट्यूब चॅनल आहे बबलू संतोष गाडवे. हे फेसबुक आणि यूट्यूबवर आपण तुम्ही बघू शकता. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.